Audio Jungle. Audio Jungle.
अनंत चतुर्थीचे औचित्य साधून सर्व गणेश भक्तांचा सन्मान व स्वागत. शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्थेचा उपक्रम. अनंत चतुर्थीचे औचित्य साधून सालाबादप्रमाणे यंदाही शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था, चिंचपाडा मित्रमंडळ व चिंचपाडा सोशल अँड वेलफेअर ऑर्गनायझेशनतर्फे अंबरनाथ पश्चिमेकडील कोसगाव येथे खदानीत विसर्जन करण्यासाठी जाणाऱ्या गणेश भक्तांच्या स्वागताचा व मंडळाच्या सन्मानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन माजी महिला बालकल्याण समिती सभापती सुधा नरेश गायकवाड, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अंबरनाथ शहर अध्यक्ष कबीर नरेश गायकवाड व सत्यजित नरेश गायकवाड यांनी केले होते. सुमारे 250 पेक्षा जास्त गणेश भक्त व मंडळांचा सन्मान यावेळी करण्यात आला. त्याचबरोबर अंबरनाथ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर व अंबरनाथमधील पत्रकारांचा देखील यावेळी सन्मान करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष सदाशिव मामा पाटील, महिला शहर अध्यक्ष पूनम शेलार, बळीराम साबेकाका, महाजन बुवा, प्रिसिला डिसिल्वा, राजेंद्र सोनकांबळे, वसंत जाधव, शिवाजी उबाळे, तुषार वारसिया, विनय मिश्रा, प्रमोद बोराडे, रवी जाधव, विनोद शेलार, साबिरा सलमान, शेहनाज शेख, निशा वालदिया, संजीव ठक्कर, शिवसेनेचे राहुल सोमेश्वर, चिंचपाडा मित्रमंडळाचे अध्यक्ष बुद्धभूषण जाधव, कुणाल अशोक गायकवाड, सिद्धार्थ जाधव, मनोज कांबळे, मुकेश पिरारे, सोहेब मोहम्मद, अब्दुल रहमान, स्वप्नील गायकवाड, बुद्धराज जाधव, केदारनाथ, शहाबुद्दीन मुख्तार शेख, सलमान सिंग, चिंचपाडा सोशल अँड वेलफेअर ऑर्गनायझेशनचे मकसूद शेख, नेमाडे, सोनवणे, बनसोडे, राजेश जाधव, आनंद गायकवाड, कुणाल गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था, चिंचपाडा मित्रमंडळ, चिंचपाडा सोशल अँड वेलफेअर ऑर्गनायझेशन तर्फे आम्ही दरवर्षी विसर्जन करणारे जेवढे पण गणेश मंडळ आहेत त्यांचा या ठिकाणी सत्कार सन्मान घेत असतो. आणि जवळजवळ आतापर्यंत आम्ही एक 60-70 मंडळांचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. अजून 100-200 मंडळांचा सत्कार बाकी आहे आणि दरवर्षी आम्ही हे करत असतो. यावर्षी ईद मिलाद पण त्याच तारखेला आला होता, पण मी मुस्लिम बांधवांना धन्यवाद देऊ इच्छितो, कारण त्यांनी एक दिवस ईद मिलादचा कार्यक्रम हा पुढे ढकलला, त्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि आमच्या मंडळामध्ये जेवढे मुस्लिम बांधव आहेत त्यांनी पण ह्या आजच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलेला आहे. राष्ट्रीय एकता जपण्याचा काम आम्ही या ठिकाणी करत असतो आणि शहीद नरेश गायकवाड तर्फे आम्ही हाच मेसेज लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो.
ये मैं आपको कहना चाहता हूँ, आज मुझे यहाँ पे बुलाया गया और शहीद नरेश गायकवाड़ संगठना जो एक काम कर रही है एकता का, जैसे कबीर भाई जैसे लोग अंबरनाथ शहर में है और बहुत सारी जनसंख्या की ताकत भी है क्या दो मजहबों के बीच में तनाव निर्माण करना चाहती है, वो आप देख रहे होंगे. मगर जब तक के ऐसे दोस्त साथ है तो ये मजहबों में कभी भी तेज नहीं होगा, तेज पैदा नहीं होगा. हम एक है, एक रहेंगे और एक थे.
मी चिंचपाडा मित्र मंडळ तर्फे सर्व गणेश भक्तांचा या ठिकाणी स्वागत करतो आणि शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.